ऋषिकेशच्या लग्नाची जोरात तयारी आहे. बांगड्याचा कार्यक्रम चालू आहे बाहेर आणि इथे आम्ही आता शॉपिंग दाखवणार आहोत तुम्हाला. नवरा नवरीची शॉपिंग आहे इथे. शॉपिंग आहे, आम्हाला आता दाखवणार आहे साड्या वगैरे कधी कधीच्या हळदीचे वगैरे सगळ्या शॉपिंग आहे नवरदेव नवरीची. चला तर मग आता बघूयात आपण काय काय शॉपिंग आहे ती.
ही कुंकासाठी साडी आहे. ही एंगेजमेंटची साडी.
एंगेजमेंट एंगेजमेंटची साडी आहे ही. थोडंसं हे पहा, तुम्ही पाहू शकता पॅकिंग व्यवस्थित केलेली आहे. पॅकिंग ती सगळी झाली आहे. पहा हे कलर किती सुंदर कलर आहे. कोणता कलर आहे?
पर्पल कलर आहे.
पर्पल कलर आहे.
पर्पल कलरची साडी आहे. डार्क पर्पल पर्पलमध्ये येते पैठणी.
पैठणी.
आणि ही ग सोनू, ही आहे सोनू नवरदेवाची बहीण. पहा
हाय.
ही कोणती ग सोनू?
ही साड्याची साडी.
ही साड्याची साडी आहे.
काढून दाखव.
हा,
बावीस
हँडलॉक नाही.
थोडंसं हे करून मस्त आघाडी घालायला लागतं. हे पहा साडी किती सुंदर आहे. पहा कसं सुंदर पॅटर्न आहे ना. कशाची ही?
साड्याची.
साड्याची साडी.
साड्याची साडी आहे. लग्नाच्या नंतर साडं भरलं जातं ना, त्यावेळेस ही साडी घालायला देतात नवरीला. ही साडी आहे पहा, सुंदर पॅटर्न आहे.
कलर पण छान.
कोणती सोनू दाखव ना शॉपिंग नवरीची दाखव ना.
ही हळदीसाठी घागरा घेतला.
साऊथ इंडियन लुक आहे नवरा नवरीचं. याच्यासाठी ही साडी घागरा साडी आहे ना, घागरा दाखव बरं.
हम्म, घागरा घागरा साडी. घागरा हा, तिच्यासाठी ज्वेलरी पण घेत.
ज्वेलरी वगैरे तुम्हाला दिसेल पहा. ही ही ज्वेलरी आहे. हे पहा ही ज्वेलरी आहे.
हा, मी दाखवते.
उचलून दाखव. हे पहा साऊथ इंडियन लुक आहे आणि घागरा. आमची नवरी पण छान आहे, त्या मानानं मस्त आहे.
त्याच्यावर ओढणी आहे.
ही ओढणी आणि ब्लाऊज गेले शिवायला गेलेला आहे, तयार नाही झाला अजून. दोन दिवसावरच लग्न आलंय आणि उद्याच्याला येणार आहे ते. दोन चार दिवसावर आले का ग?
चारच दिवसावर.
दोन तीन दिवसावर तीन
एक एक तारखेचं लग्न आहे.
अठ्ठावीस अठ्ठावीस
येस.
दोन दिवसावर लग्न आलेलं आहे आणि ब्लाऊज पण येणार आहे. ब्लाऊज आलेला नाही अजून.
छान आहे का मी तो नव्हता ना पाहिला. तशी नाही बसणार, त्याच्यामुळे ज्वेलरी थोडीशी लांब ठेवते.
वाघिणीची साडी आहे. कलर पहा किती छान आहे कलर. व्यवस्थित पॅकिंग केलेली आहे. आम्ही आता तुम्हाला एक एक काढून दाखवतो. आता बराच वेळ लागणार यांना व्यवस्थित ठेवायला पण. सुंदर पॅटर्न आहे.
आपण पैठणीमधलेच पॅटर्न आहे.
पैठणी सेमी सेमी पैठणी आहे हा पॅटर्न. पहा कलर किती छान आहे. तिला दोन पैठणी दिल्यात ना, दोन पैठणी आहेत आणि बाकीचं घागरा पॅटर्न हे आहे, वर्क वगैरे सुंदर आहे हे.
दोन वर्कमध्ये आलेले.
आहे पहा आरती, गेल्या वर्षी लग्न झालेले तिचे तुम्ही व्हिडिओ पण पाहिले असताल. आणि ती कालच आलीस ना तू?
परवा आले.
परवा दोन दिवस झाले तिला येऊन. आता तुमची ओळख करून दिली आहे. आणि ही आहे आता सस्पेन्स साडी, तुम्हाला आता दाखवायचं आहे. नवरीची लग्नाच्या वेळेस घालायची साडी आहे ही. पहा आता
हा तिचा घुंगट,
घुंगट आहे. घुंगट बघा, पहा कसं आहे. चॉईस छान आहे.
कमर बेल्ट
सांग
हा आहे कमर बेल्ट. साऊथ पॅटर्न साडी आहे त्याच्यासाठी.
या साडीचा कमर काय म्हणतो, कमर बेल्ट हा या साऊथ इंडियन साडी आहे.
हां, कमर बेल्ट.
ब्रॉकेट साडी ना, ब्रॉकेट साडी आहे.
हम्म.
पहा पहा आता तुम्ही पाहू शकता, सुंदर पॅटर्न आहे. मुलींनी मस्त पॅकिंग करून ठेवलेली आहे. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी सगळं आम्ही वरी काढले. मेकअप बॉक्स दाखव दीदी. मेकअप बॉक्स हे पहा, मेकअप बॉक्स. आमच्या आरुषी भैयाचं खूप घाई गडी गडबडीमध्ये जमलंय, त्यामुळं आम्ही आता एंगेजमेंट पण आदल्या दिवशीच होणार आहे. एंगेजमेंट बॉक्स आहे हा, म्हणजे मेकअप बॉक्स आपण देतात ना नवरीला, तो आहे. आणि हे पहा, दोन्ही पाहून घ्या तुम्ही. आता मेन नवरदेवाची शॉपिंग बघा, खरेदी तिची.
व्यवस्थित पॅकिंग केलेली आहे.
तू बघ. काढता नाही येणार.
बापरे, किती छान आहे.
काढता नाही येणार, नंतर लावता येत नाही.
नाही का?
हम्म.
व्यवस्थित पॅकिंग केलेली आहे, त्यामुळं तुम्हाला नाही दाखवू शकत आम्ही हे सगळं काढून. आणि लग्नाच्या वेळेस तुम्ही पाहतालच कसा ड्रेस आहे. एकदम पॅकिंग केलेली आहे, पाहती नाही काढता येणार ते. पहा, कलर खूप छान आहे.
हम्म.
ही आहे मुलांची खरेदी, छोट्या मुलांची. सागर आहे भाचा, तिची खरेदी आहे. पहा, रिपोर्ट आहे हा ड्रेस. आणि छोटी मुलगी आहे साधना, तिच्यासाठी ही खरेदी आहे. पहा किती सुंदर ड्रेस आहे. आमची खरेदी तुम्हाला कशी वाटली नवरा नवरीची कमेंटद्वारे नक्की सांगा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.